नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. महाबळेश्वरमध्ये डिजिटल स्क्रीनवर दिसणार पर्यावरणाचे निर्देशांक. महाबळेश्वर पालिकेचा अभिनव उपक्रम. महाराष्ट्राचं नंदनवन, मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या संकल्पनेतून अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. शहरात दोन ठिकाणी डिजिटल स्क्रीनद्वारे पर्यावरणाचे निर्देशांक आणि हवामानाची माहिती दिली जाणार आहे. जिल्ह्यातील हा पहिलाच प्रयोग असून या उपक्रमामुळे पर्यटकांना वातावरणातील बदलाची माहिती सहजरित्या मिळणार आहे. देशातील नामांकित पर्यटन स्थळ अशी महाबळेश्वरची ओळख आहे. विविध हंगामांमध्ये वीकेंडच्या सुट्ट्यांमध्ये देश विदेशातील पर्यटक या पर्यटनस्थळी भेटी देत असतात. महाबळेश्वरची गुलाबी थंडी, आल्हाददायक वातावरण, प्रदूषण विरहित शुद्ध हवा, हिरवागार निसर्ग हा पर्यटकांना भावतो. मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज चौक, क्लब चौक, महाड नाका परिसर, पेटीट लायब्ररी, रे गार्डन अशा प्रमुख रहदारीच्या रस्त्यांवर नजरेस पडतील अशा उंचीवर डिजिटल डिस्प्ले स्क्रीन बसवण्यात आले आहेत. या स्क्रीनच्या माध्यमातून शहरवासियांसह पर्यटकांना पर्यावरणाचे निर्देशांक समजणार आहेत. महाबळेश्वरचं हवामान, हवेची गुणवत्ता, तापमान, आर्द्रता, उष्णता, पर्जन्यमान तसंच ध्वनी तीव्रता या प्रमुख गोष्टी सहज समजणार आहेत. शासनाच्या विविध योजना, अभियानांसह अनेकविध कार्यक्रमांची माहिती नागरिकांपर्यंत स्क्रीनच्या माध्यमातून पोहोचणार आहे. शहरातील ठिकठिकाणी मिळेल त्या जागी अनधिकृतपणे लावण्यात आलेले फ्लेक्स, फलकांमुळे बकालपणा वाढत चालला होता. आता हॉटेल, रेस्टॉरंट, दुकानांच्या जाहिराती देखील या डिजिटल डिस्प्लेवर प्रसिद्ध करता येऊ शकणार आहे. या जाहिरातीच्या माध्यमातून पालिकेच्या महसुलात वाढ होणार आहे. सातारा जिल्ह्यातील हा पहिलाच उपक्रम असून पालिकेच्या या उपक्रमाचं शहरवासियांमधून स्वागत होत आहे. पाहत रहा लोकवृत्त.